तर नमस्कार सर्वांचे, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ. तर बघा, शंकरपट प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. जो आजचा गेम आहे मौजा मसली येथील शंकरपटमध्ये बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली येथे बघा आजचा गेम बघा. श्री संजय वासुदेव कोलते, मुक्काम कनेरी, तालुका जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री सुखचंद्र कवडूजी कोठारे, मुक्काम तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर यांचा खेळ आहे दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोज सोमवारला, म्हणजे आज आहे. तरी सर्वांनी, सर्व पटप्रेमींनी या खेळाचा लाभ घ्यावा. बघा पुन्हा एकदा बघा, आणि एक महत्त्वाची सूचना आहे, तुम्हाला जर अत्यंत महत्त्वाचे शंकरपटाविषयी जर माहिती पाहिजे असेल, म्हणजे कधी खेळ आहे कधी नाही आहे आणि वेळेवर चेंजेस वगैरे होत असता होत असतात, त्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, शंकरपट व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही मित्रांनो आत्ताच जॉईन करा. जे जे व्हिडिओ बघत आहेत शंकरपट प्रेमी आहेत त्यांना अत्यंत महत्त्वाची म्हणजे विनंती आहे की आत्ताच जाऊन तुम्ही जॉईन करा, जेणेवर जेणेकरून काय होते की वेळेवर कधी कधी बदल होते, कधी कधी खेळ कोणता रद्द होते, त्यामुळे त्याची जी माहिती राहते ते तुम्हाला लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जाईल. तर त्याची लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे या व्हिडिओच्या, तिथे जाऊन त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आत्ताच मित्रांनो नक्की जॉईन करा. बघा पुन्हा एकदा बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली. बघा श्री संजय वासुदेव कोलते, मुक्काम कनेरी, तालुका जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री सुखचंद्र कवडोजी कोठारे, मुक्काम तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर यांचा म्हणजे खेळ लागलेला आहे. बघा आज चौदा सात दोन हजार पंचवीसला आहे, रोज सोमवारला. बघा तर हे हा जो खेळ आहे तो आपल्या वेळेवर, योग्य वेळेवर होणार आहे. तर तुम्ही संपूर्ण या खेळाचा लाभ घ्या आणि पट पटाची शोभा वाढवा. आणि पुन्हा एकदा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे चॅनलची, म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा अवश्य, जेणेकरून तुम्हाला शंकरपट कधी आहे, मसलीचे जे म्हणजे प पटाचे खेळ आहेत ते कधी आहेत ते तुम्हाला अवश्य म्हणजे माहिती होईल. जे जे व्हिडिओ बघत आहेत सर्वांनी मित्रांनो नक्की करा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.